नमस्कार, Swaad Sangita चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी करत आहे दशम्या, अगदी मऊ लुसलुशीत अशा दशम्या, गोड दशम्या. यासाठी मी घेतलं आहे गव्हाचं पीठ एक भांडं भरून, अशा प्रकारे एक मोठं भांडं भरून पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ घालत आहे. आता हे एका मोठ्या वाटक्यामध्ये मी सगळं एकत्र करून घेत आहे. बेसन पीठ पण यामध्ये टाकलं आहे मी, अर्धी वाटी बेसन पीठ. आता ह्या वाटीच्या प्रमाणाने मी पीठ मोजून दाखवते. अशी छोट्या वाटीने मी पीठ मोजत आहे. तीन वाट्या पीठ इथे मी घेतलेलं आहे, बेसन पीठ आणि गव्हाचे पीठ दोन्ही. आणि ह्या वाटीच्याच प्रमाणाने मी आता पाणी घेत आहे, हे मोठं वाटकं भरून. आणि अशा तीन वाट्या पाणी इथे झालेलं आहे. वाटीच्या प्रमाणाने बघितलं तर तीन वाट्या पाणी लागलेलं आहे. त्याच वाटीमध्ये मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. आणि वाटीच्या प्रमाणाने बघितलं तर एक वाटी गूळ इथे लागणार आहे. तीन वाटी पिठाला एक वाटी गूळ. गूळ वाढवला तरी चालणार आहे. मी इथे बारीक गूळ असल्यामुळे थोडं दाबून भरलेला आहे. आता सर्वात आधी आपण गूळ पाण्यामध्ये वि विरघळून घेऊया. पाणी गरम करून गूळ विरघळून घेत आहे, जेणेकरून आपल्याला त्यामधला कचरा गाळून काढता येईल. पाणी गाळून घेत आहे. आता पाणी उकळायला ठेवलेलं आहे. यामध्ये मी साजूक तूप दोन चमचे टाकत आहे. आता यामध्ये तीळ घालत आहे थोडीशी, त्यानंतर खसखस घालत आहे थोडी आणि जायफळ वेलदोड्याची पावडर टाकत आहे. लाटण्याला एका साईडला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. आता पाणी उकळायला लागलेलं आहे. यामध्ये हे वाटकं भरून पीठ जे होतं ते मी यामध्ये टाकत आहे. ही प्रोसेस थोडी फास्ट करायची आहे आपल्याला. पीठ टाकल्यानंतर लवकर मिक्स करून घ्यायचं आहे की जे जेणेकरून त्यामध्ये गिठोळ्या नाही होणार, गाठी पडणार नाहीत. गॅस फुल केला आणि थोडं वाटलं तर आपण भांडं गॅसवरून खाली उतरवून व्यवस्थित एकसारखं करू शकतो, म्हणजे गिठोळ्या पडत नाहीत. पाणी उकळायला लागल्यावर भांडा अशा प्रकारे खाली उतरून घ्यायचं आणि व्यवस्थित लाटण्याने भराभर मिक्स करून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे सर्व मिक्स झालेलं आहे. आता मी याला परत गॅसवर ठेवणार आहे आणि व्यवस्थित एकसारखं करून झाल्यानंतर थोडी याला वाफ घ्यायची आहे. थोडं इथे या स्टेजला लागलं तर थोडंसं पाणी टाका इथे चमचाभर किंवा एक शिपका मारा. अशा प्रकारे मी साईडला थोडं पाणी टाकलं म्हणजे ते गरम झालं आणि आता मिक्स करून घेतलं. लागत असेल तरच पाणी टाका, अन्यथा पाणी टाकण्याची गरज नाही. हे गरम असल्यामुळे पाण्याचा हात लावून मी लाटण्याचं पीठ काढून घेत आहे आणि हे पीठ आता मी दोन तीन मिनिट वाफवून घेत आहे. आता हे पीठ मी भांड्यामध्ये परत झाकून ठेवते आणि थोडी वाफ घेत आहे. दोन तीन मिनिट याला चांगली वाफ घ्यायची आहे. लवकरच वाफ बसते. पीठ भांड्यातनं काढून घेतलं आणि पोळपाटावरती जरासं एकसारखं करून घेत आहे तुपाचा हात लावून. पीठ जास्त गरम नाही आहे पण थोडंसं कोमट आहे, चटका बसेल असं पीठ नाही आहे, पण गरम गरमच त्याला मिक्स करायचं आहे. म्हणजे त्यामधल्या गिठोळ्या थोड्याफार काही असतील त्या मोडतील आणि पीठही व्यवस्थित होईल. अशा प्रकारे अर्ध अर्ध करून मी पिठाला व्यवस्थित मळून घेते आणि दशमीसाठी छोटे छोटे गोळे करून घेत आहे. आणि ह्या भांड्यामध्येच मी हे पीठ झाकून ठेवणार आहे. जसं जसं आपल्याला लागेल तसं यामधनं काढेल. अर्धा गोळाही मी वे वेगळा काढला, मला याच्या पुऱ्या करायच्या आहेत. आता मी हे पीठ झाकून ठेवेल आणि यातनं लागेल तसा एक एक गोळा काढून घेईन. अशा प्रकारे एक गोळा काढला आणि तुपाचा हात लावून एकसारखा एकदम नरम मळून घेतला. आता पीठ लावून मी ही दशमी लाटून घेणार आहे. ह्या दशम्या खूप मऊ आणि लुसलुशीत होतात, त्यामुळे याला पूड केलं पाहिजे असं काही नाही. पूड केलं तरी चालेल आणि बिना पुडाच्या पण केल्या तरी चालणार आहेत. अशा प्रकारे आपल्याला पाहिजे तशा जाड बारीक आपण करू शकतो. पीठ लावून लाटल्या म्हणजे चिटकत नाही आणि थोड्या बारीकही लाटल्या जातात. जाड लाटली तरी चालेल, मी थोड्या बारीक लाटत आहे. अशा प्रकारे थोडं पीठ लावून अद्धर अगदी नाजूक हातांनी यांना लाटून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे मी आता इतर सर्व दशम्या लाटून घेत आहे. अशी पातळ दशमी मी लाटलेली आहे. लोखंडी तव्यावरती भाजून घेत आहे. काळजीपूर्वक भाजायची आहे कारण गुळाची असल्यामुळे लवकर जळतात ह्या, पण कच्च्या पण ठेवायच्या नाही आहेत, खरपूस अशा भाजायच्या आहेत. जेवढी दशमी खरपूस तेवढी छान लागते आणि भरपूर तुपामध्ये भाजायच्या आहेत. जेवढं जास्त तूप वापरू आपण तेवढी आपली दशमी टिकायला जास्त दिवस टिकते आणि आपल्याला प्रवासातही नेता येते. अशा प्रकारे खरपूस अशा तांबूस रंगाच्या आपल्याला दशम्या भाजून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे दशम्या भाजल्या की ते आपल्याला प्रवासातही नेता येतात. सर्व दशम्या लाटून घेत आहे मी आता. अशा प्रकारे सुरुवातीला जरा त्रास होतो पण नंतर सरसर भाजल्या जातात. लोखंडी तवा आहे त्यामुळे थोडं लक्ष द्यावं लागतं. मी कोटिंगचे तवे किंवा ॲल्युमिनियमचे तवे वापरत नाही. लोखंडी तव्यावरच पोळ्या, भाकरी, दशमी किंवा डोसा यासाठी मी लोखंडी तवाच वापरते. आता हा मोठा गोळा घेतलेला आहे, याच्या मी पुऱ्या करणार आहे. याच्यासाठी मी मोठी पोळी लाटून घेणार आहे. याच्या पुऱ्याही छान लागतात पण दशम्या जास्तच छान लागतात कारण दशमीमध्ये जास्त तेल जात नाही, तेल किंवा तूप. पुऱ्या तेल शोषून घेतात. अशा प्रकारच्या वाटीने मी पुऱ्या करत आहे, कट करून घेत आहे, म्हणजे एकसारख्या येतील. छोटे छोटे गोळे करून केल्या तरी चालणार आहे. अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या करून घेतलेल्या आहे आणि आता त्या तळून घेणार आहे. तेल तापायला ठेवलेलं आहे. तळण्यासाठी पण मी लोखंडी कढईचाच वापर करते. गॅस मंद आचेवर किंवा फुल करून पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. गुळाच्या असल्यामुळे त्याही लवकर जळू शकतात.
अशा प्रकारे इतरही मी पुऱ्या तळून घेत आहे. ह्या पुऱ्या पण तांबूस रंगाच्या तळल्या तर छान लागतात. ही थोडी कमी झालेली आहे तांबूस, पहिली असल्यामुळे, पण जरा लालसर पुरी छान लागते चवीला. अगदी अनारशासारख्या या पुऱ्या लागतात, एवढंच की थोडं तेल शोषून घेतात, म्हणून तश दशम्या केलेल्या जास्तच बेटर. अशा प्रकारे ही दुसरी एक पुरी मी थोडी लाल केलेली आहे. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे चटणी, शेंगदाण्याची चटणी चटणीबरोबर या दशम्या खूप छान लागतात. तसंच तूपही छान लागते याबरोबर किंवा दही. अशा प्रकारे गोड पुऱ्या झालेल्या आहेत. अशा प्रकारे लाल केल्या तर जास्त चांगल्या लागतात. मी काही सगळ्या लाल पुऱ्या केलेल्या आहेत आणि ह्या अगदी नरम लुसलुशीत अशा दशम्या तयार झालेल्या आहेत. दुधाबरोबरही छान लागतात ह्या दशम्या आणि हे साजूक तुपाबरोबर पण खूप छान लागते. अशा प्रकारे गुळाच्या दशम्या आणि पुऱ्या तयार झालेल्या आहेत. रेस रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.